नमस्कार मंडळी, मराठी टेलिव्हिजनवरील सगळ्यांचा लाडका कलाकार म्हणजे अभिनेता शशांक केतकर. उत्तम अभिनयामुळे कायम चर्चेत राहणारा शशांक त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळेही बऱ्याचदा सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो. तर सोशल मीडियावर शेअर करत असलेल्या पोस्ट्सही गाजतात. पण आता शशांक नाही तर त्याची धाकटी बहीण दीक्षा चर्चेत आली आहे. शशांकची बहीण दीक्षा ही सुद्धा अभिनेत्री आहे. परदेशात जाऊन तिने अभिनयाचं रीतसर प्रशिक्षण घेतलं आहे. पण तिचं चर्चेत येण्यामागचं कारण वेगळं आहे. दीक्षा चर्चेत येण्याचं कारण आहे तिचं रिलेशनशिप स्टेटस. दीक्षा रिलेशनशिपमध्ये असून नुकताच तिच्या बॉयफ्रेंडचा फोटो चर्चेत आला आहे. दीक्षा गेली 13 वर्ष नचिकेत गुट्टीकर बरोबर रिलेशनशिपमध्ये आहे. काही दिवसांपूर्वी त्यांचे रिलेशनला 13 वर्ष पूर्ण झाली. त्यावेळी तिने पोस्ट शेअर करत त्याचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले. 13 going to 30 but who's counting असं कॅप्शन तिने या फोटोंना दिलं. तिच्या या फोटोवर अनेकांनी कमेंट करत त्यांचं अभिनंदन केलं. तर त्यांच्या मित्रांनी त्यांच्या जोडीला ते खूप आवडते असं म्हटलं. बऱ्याच जणांनी त्यांना त्यांचं रिलेशन असंच छान राहू यासाठी शुभेच्छा दिल्या. दरम्यान नचिकेत हा एक दिग्दर्शक आहे. याशिवाय त्याला फोटोग्राफरची आवड आहे. त्याने आणि दीक्षाने शॉर्ट फिल्म्सही बनवल्या. तर दीक्षाने सोनी मराठीवरील तू सौभाग्यवती हो या मालिकेत काम केलं. तिची ही मालिका गाजली होती. हरीश दुधाडेबरोबर तिने स्क्रीन शेअर केली.